आमच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा गुढीपाडव्यानिमित्त लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल देत आहे भरघोस पंधरा टक्के डिस्काउंट लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी सागवानी बेड डिझायनर कपाट टी पॉय डायनिंग टेबल सोफा सेट शोकेस इत्यादी फर्निचर हॉटेल कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच टी व्ही फ्रीज वॉशिंग मशीन आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोर ऑफ फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल तीन रस्ता बार्शी रोड शेगाव तुम्हाला पंढरपूर मान्य पवार साहेब शिवराज बघल्यावरती काय म्हणा कसं होणार पण त्याच दिवशी सर्जिकल स्ट्राईक झाली होती आणि त्याचा आज त्या ठिकाणी सत्ता वाढली होत आहे त्या ठिकाणी पवार साहेब आणि विजयरानांची भेट कित्येक वर्षाने झालेली पवार साहेबांना त्या ठिकाणी शिवडून मागण्यावरती आल्यानंतर जे दादांच्या चेहऱ्या बसणारे भाव होते कुटुंबाच्या चेहऱ्या भाव होते ते खऱ्या अर्थानं बघण्याचं नशीब माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला मिळालं होतं आणि त्याच दिवशी लक्षात आलं होतं राजकारणात पुढं कसं वागायचं आणि त्याचा एक धडा त्या दिवशी साहेबांच्या आणि मोजेबाजी घराण्याकडून मला त्या ठिकाणी प्रत्यक्ष बघायला मिळालं होतं आजची परिस्थिती आपण बघतोय कि त्या देख ठिकाणी या देशामध्ये आज शेतकरी विरुद्ध धोरण त्या ठिकाणी स्वीकारली गेली त्यामुळं आज आमचा कांदा त्या ठिकाणी मिळत त्या ठिकाणी बंद झाल्यामुळे कांद्याची आवड काय झाली दुधाचा चौतीस रुपयाचा भाव जी आर काढून पाच रुपयाचं अनुदान घेणार होते मिळाला आज त्या ठिकाणी दुधाला पंचवीस सव्वीस वीस रुपये भाव आहे आज त्या ठिकाणी दुधाला त्या ठिकाणी भाव दिला जात नाही आज एका शेतकऱ्याला वीस लिटर त्या ठिकाणी एक गाव असेल तर वीस लिटर दूध होत आणि त्याचा जर विचार केला चौतीस वाजा सव्वीस रुपये केले तर आठ रुपये लिटरला वीस लिटर चे रुपये होतात आणि तीनशे पासष्ट दिवसाचा हिशोब केला तर अठ्ठावन्न हजार रुपये होता आज आपल्याला त्या ठिकाणी हक्काचे अठ्ठावन्न हजार रुपये हे सरकार काढून घेते आणि सहा हजार दोन साठ हजाराची जाहिरात करते त्याचा देखील विचार करावा लागणार आहे आज साखरेची निर्यात बंद केली आहे त्या ठिकाणी सोयाबीनचा विषय असेल कपाशीचा विषय असेल शेतीमालाचा भाव सगळा त्या ठिकाणी आज अडचणीत आला शेतकरी अडचणीत आला या सरकारचं धोरण मात्र फक्त रस्ते वेगळ्या गोष्टी परंतु त्या बाजूला आपण एका देशाच्या ले लेवलवरती विचार केला तर या देशाची सगळ्यात मोठी कर्जमाफी ईश्वर चंद्र पवार साहेबांमुळे झाली आणि म्हणून आपला शेतकरी उभा राहिला परंतु या देशामध्ये त्या सरकारनं गेल्या दहा वर्षात कर्जमाफी केली नाही परंतु पंचवीस सव्वीस शेतकऱ्याचं सोळा लाख त्या ठिकाणी उद्योगपतीच सोळा लाख कोटी रुपये कर्ज माफ केलं आणि मला खाली अर्थानं शेतकरी धोरण असलेलं शेतकरीची ना असलेलं मोठे कुटुंब त्या ठिकाणी त्या ठिकाणी राहू शकत नाही हे आज त्या ठिकाणी मला पण जाणवत होत आज लोकसभेच्या निमित्तानं आज पंढरपूर तालुक्यातली संघात मतदारसंघातली बेचाळीस गावं आणि सांगोला ग्रावं ग्रावं त्या ठिकाणी पाटील साहेब आमची आज या तालुक्यातल्या अठ्ठावन्न गावांमध्ये त्या ठिकाणी सत्तर टक्के त्या ठिकाणी लोकांचं तुतारीवरती प्रेम बसलंय आज त्या ठिकाणी उमेदवार कोण आहे हे नंतर होत परंतु तुतारी हा एकच कारागारामध्ये कोपऱ्या कोपऱ्यामध्ये गल्ली गोळामध्ये रस्त्यामध्ये त्या ठिकाणी कुठेही गाळून दाखवण्यात सुतरी काढायच्या आणि आज त्या ठिकाणी आपल्याला धैर्यशील मोठे पाडण्याच्या मताकीनं एक मोठा उमेदवार तगडा मिळाल्यामुळं उद्याचा विजय आपला सोपा झाला आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये पंढरपूर तालुक्यातल्या सगळ्या गावांमधून आपल्याला भैया लीड देण्याचे काम आम्ही सगळेजण सहकार्य मिळून करू उद्याच्या काळामध्ये आपल्याला या सोलापूर जिल्ह्यातल्या उजनी धरणाचा पाण्याचा प्रश्न आज गंभीर झालाय आज साहेब चौऱ्याण्णव टीएमसी पाणी हे ऑक्टोबर महिन्यामध्ये धरणामध्ये होत तीन पाया त्या ठिकाणी नदीला सोडल्या पंधरा टीएमसी आज दोन पाया कॅनलला पा। सोडल्या सायक्म टीएमसी दोन पाया बोंड्याला गेल्या दोन चार टीएमसी आज पंधरा आणि बारा सत्तावीस आणि चार एकतीस टीएमसी आठ टीएमसी पाणी हे बाकी होऊन राहिलं आणि मग पाणी गेले एकोणचाळीस टीएमसी

भाजपाला मतदान करणार का हा देखील प्रश्न आहे आज नदी पाहणामध्ये नदी भरली आहे परंतु आमच्या शेतकऱ्याची लाईट कोडली आहे दोन तासाला भेटले सहा तास केली म्हणून बारा अजून दर पाणी आज त्या ठिकाणी महागाई नव्हत होती आज शेतकऱ्याची अवस्था काय दुधाला भाव आज त्या ठिकाणी उसळून जाणार आहे आज सगळे पिकप करून लागले आणि मग आता वचपा वेळ आली आणि वचपा घ्यायला सुद्धा मिळालाय काळामध्ये आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी आम्ही करून निवडून आणण्यासाठी आम्ही सगळेजण ताकदीने उभा राहू परंतु इथं आलेल्या प्रत्येकाला आले आणि एवढंच लागायचंय की हवा आहे तुताची चालणार नाही आपल्याला निवडून आले म्हणून भागणार आपल्याला प्रत्येकाला प्रत्येक मतदाराच्या पर्यंत जावं लागणार आहे आपल्याला प्रत्येक मतदाराला त्या ठिकाणी मतदान केंद्रावरती आणून मतदान करून घ्यावं लागणार आहे कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत सात मे आहे नाईट अकादमीची ती जाती आणि दा त्या ठिकाणी मतदानाला जर मतदान आपलं आणलं नाही तर त्या ठिकाणी काही होऊ शकतं त्यामुळं मतदान केंद्रावरती मतदान मिळून मतदान करण्याची जबाबदारी मात्र आपल्याला घ्यावी लागणार आहे नाहीतर आपल्या बाईट सोशल मीडियावर भाडे आहे म्हणून आपल्याला चालणार नाही आपल्याला फुल एजंट असतील बोट एजंट असतील बिलो एजंट असतील त्या ठिकाणी सगळ्याची निवडी करून आपल्याला मतदान केंद्रावरती मतदान हे सत्तर टक्क्यापेक्षा जास्त झालं तर आपण जे स्वप्न बघतोय की कि देशात किंवा राज्यामध्ये जा सगळ्यात जास्त मतदान निवडून यायचंय त्याच्यासाठी मताची टक्केवारी आपल्याला वाढवा लागणार आहे आणि इथं आलेले सगळे मोहिते पाटील प्रेमी राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेब प्रेम करणारे सर्व जण परंतु इथून घरी जात असताना आपण सगळ्यांनी एकच लक्षात ठेवायचं आज आपल्यासाठी चाळीस पन्नास वर्ष मोहिते का कुटुंब काम करतंय आता इथून पुढे राहिले वीस ते पंचवीस दिवस वीस ते पंचवीस दिवसामध्ये त्या ठिकाणी कोण किती काम करतय ह्याच मूल्यमापन उद्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी केलं जाणार आहे आणि उद्याच्या वीस पंचवीस दिवसामध्ये घरापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे निश्चित हवा आहे आणि म्हणून मत पडतील असं न करता प्रत्येक

यासाठी निर्माणाचा देखील आम्हाला निषेध करायचा आहे शेतकऱ्याच्या पार पाडूया आपण सगळे जिल्ह्याने एक टाकीने त्या ठिकाणी एक संघ राहूया कारण सरकार जिल्ह्यात मी अकरा जाहीर होतो तिकडे मिळत होत तिकडं तिकडे त्या ठिकाणी

निघत आणि उद्या <laughs> त्या ठिकाणी मोठ्या पाटील परिवार त्यांचं प्रेम करणारे सर्वजण आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे सगळे त्या ठिकाणी शेतकऱ्यांची घडी बसवायचे देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब या वयामध्ये एकटे त्यांच्या खंबीरपणे एक आजोबा त्यांचा नातू एक कोरडा त्या ठिकाणी एक सहकारी मिळून त्या ठिकाणी त्यांच्या सोबत ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या